राजकारण ईडी सीबीआय करते, आम्ही नाही करत. जेव्हा इन्कम टॅक्स, सीबीआय आणि ईडीच्या नोटीस घेतात ना आणि विरोधी पक्षाला, त्याला सुडाचं राजकारण म्हणतात, याला नाही म्हणत.
या सगळ्या बदलापूर घटनेचं जाणून बुजून राजकारण तुमच्याकडून केलं जात आहे, महाविकास आघाडीकडून केलं जात आहे. हे राजकारण थांबवावं म्हणून त्यांनी हे आंदोलन
लोकशाही आहे, जसं आम्हाला आंदोलन करायचा अधिकार आहे तसं त्यांनाही आहे. आणि एका गोष्टीचं मला समाधान आहे की भारतीय जनता पक्ष ज्यांनी एक कायदा आणला होता विधानभवनमध्ये की जर आंदोलन केलं आणि सरकारला ते अयोग्य वाटलं तर 5-6 वर्षाची जेल लोकांना होऊ शकतं, असा एक कायदा आणला होता. जो भयानक कायदा होता. एका सशक्त लोकशाहीमध्ये संविधानाने देश चालतो, कोणाच्या मनमर्जीने किंवा एका पक्षाच्या किंवा अदृश्य शक्तीच्या मनाप्रमाणे हा देश चालत नाही. आणि मला समाधान आहे की आमच्या विरोधात का होईना, काही का कारण होईना, तेही आंदोलनाला बसले, ही चांगली गोष्ट आहे.
बदलापूरची जी घटना आहे तर त्याच्यामध्ये केंद्रीय समिती पण आली, पण जी कारवाई आपण दौंडमध्ये पाहिलं की त्या शाळेचे जे कोणी मुख्याध्यापक होते त्यांच्यावरती पण झाली, संबंधित जे मुख्याध्यापक होते. तर बदलापूरची घटना घडून गेल्यानंतर आतापर्यंत जे काही झालंय तर त्याबद्दल काय वाटतं? शाळेचे मुख्याध्यापक असतील, पोलीस अधिकारी असतील, ज्यांनी त्यावेळी त्याची दखल घेणं गरजेचं होतं.
नाही. नाही.
त्याला जोडूनच अजून पोक्सोमध्ये तशा पद्धतीची तरतूद आहे, ज्यांना ती माहिती कळते बाललैंगिक अत्याचाराची, त्यांनी जर त्याची माहिती किंवा त्या संदर्भातला गुन्हा नोंदवला नाही तर उलटा त्यांच्यावरही गुन्हा दाखल होतो त्याच गुन्ह्यामध्ये.
बरोबर,
तर तसं ह्या केसमध्ये झालं नाही.
बरोबर आहे तुमचं. नाही, तुम्ही म्हणजे मी दौंडचं तुम्हाला पहिलं उदाहरण देईन, कारण का ते माझ्या स्वतःच्या लोकसभा मतदारसंघात होतं. दौंडमध्ये मी एक गोष्ट म्हणजे खरंच तुम्हाला म्हणजे अतिशय भयानक घटना झाली, ती वाईट घटना आहे, पण या पार्श्वभूमीवर ज्या पद्धतीने पोलिसांनी म्हणजे पुणे रुरल पोलीस आणि दौंडच्या पोलिसांनी जो स्विफ्ट ॲक्शन घेतली त्याला चांगल्याला चांगलं म्हणलंच पाहिजे. इथे पोलिसांनी अतिशय उत्तम काम केलं, दौंडचेही पोलीस आणि पुण्याचे SP, आणि ती सगळी जी शिक्षण यंत्रणा होती त्यांनी अतिशय म्हणजे एक दुर्दैवी घटना आहे की हा शिक्षक ही गोष्ट अनेक वर्ष करत होता, कुणालाही कॉन्फिडन्सच नव्हता की आपण ह्याची कंप्लेंट करू शकतो. त्याच्यामुळे खूप विक्टिम्स आधी झालेले आहेत, हे दुर्दैव आहे आणि त्याची नैतिक जबाबदारी मीही घेते, कारण का या समाजाची एक लोकप्रतिनिधी आहे मी. आम्ही कदाचित कुठे कमी पडलो असो की लोकांमध्ये कॉन्फिडन्स आणण्यामध्ये की एखादी अशी चुकीची घटना घडली तर घटना घडल्या घडल्या त्या व्यक्तीला वाटलं पाहिजे की अरे हे काहीतरी चुकीचं होतंय, मी बोललं पाहिजे. समाजात साधारणपणे आपण सगळे लाजतो अशा गोष्टी की नको बाबा जाऊ दे, विषय संपवून टाका, आणि हेच दौंडमध्ये झालं. या शिक्षकांनी अनेक वेळा अशा कंप्लेंट जेव्हा आल्या त्या आपापसात चर्चा झाली आणि सांगण्यात आलं नको, आपापसात मिटवूया, आपापसात मिटवूया. आपापसात मिटवण्यातच इतकी वर्ष गेली. पण त्या पालकांचं खरंच आपण कौतुक केलं पाहिजे की त्यांनी हिंमत दाखवली, ते आले बाहेर, कंप्लेंट केली आणि पोलीस यंत्रणेने जी अतिशय उत्तम काम केलं. असं जेव्हा पोलीस करेल आणि त्याला फास्ट ट्रॅक कोर्टमधून शिक्षा होईल तेव्हा एक समाजात मेसेज जाईल की अशा गोष्टी याचा निषेध आपण केला पाहिजे. बाहेर येऊन बोला, तुमची कुठलीही बदनामी होणार नाही, कुणालाही कळणार नाही. आणि ह्याच्यात मीडियाचंही मी वारंवार याचा उल्लेख करते की मीडियाचा खूप मोठा रोल आहे की एक दबाव तंत्र पण की ही चुकीची गोष्ट दाबली जाणार नाही. दौंडमधल्या सगळ्या पत्रकारांचं कौतुक केलं पाहिजे. आणि त्याचबरोबर महत्त्वाची गोष्ट की पत्रकारांनी कोणीही त्या विक्टिमच्या घरी कोणी गेलं नाही आहे, त्याची स्टोरी म्हणजे मलाही माहिती नाही विक्टिम कोण आहे. मी काल दौंडमध्ये घेतले, सगळा आढावा बसून 2-3 तास घेतला, पण मीही विचारलं नाही आणि मला कोणीही माहिती दिली नाही आणि मी त्या विक्टिमच्या घरी पण गेले नाही, काही नाही. कारण का आम्ही गेलो की चर्चा होणार, चुकून एखादी बातमी लीक होणार. त्याच्यामुळे माध्यमांनी बदलापूरची केस, दौंडची केस ह्या सगळ्यामध्ये जी माणुसकी तुम्ही दाखवली आहे, जो संवेदनशीलपणा मीडियाने दाखवला, हा खरंच कौतुकास्पद आहे. आणि आपण सगळ्यांनी, हा काही राजकीय विषय नाही, आपण सगळ्यांनी मिळून ह्या अशा ज्या केसेस होतात ह्याच्यामध्ये आपण बाहेर येऊन एकामेकाला कॉन्फिडन्स दिला पाहिजे की ह्या गोष्टी होतात. आता आपल्याला आठवत असेल एक मीटू नावाचा एक मोठा जगभर झालं होतं आणि अनेक महिला ज्या तुमच्या आणि माझ्यासाठी आपल्याला वाटतं अरे खूप मोठ्या पदावर आहेत, त्यांनाही असं झालेलं आहे. त्यामुळे त्या जेव्हा येऊन मीटू मलाही हे झालंय हे जेव्हा सांगतात तेव्हा बाकीच्यांचाही आत्मविश्वास वाढतो. म्हणजे मी दीपिका पदुकोणांचं तुम्हाला उदाहरण देते. त्या जेव्हा डिप्रेशनबद्दल बोलल्या तेव्हा अनेक लोकांना असं वाटायला लागलं की it's okay to talk about mental health. त्याच्यामुळे मीटू सारखी घटना किंवा मीडियानी जो संवेदनशीलपणा दाखवलेला आहे, मला असं वाटतं हा खूप महत्त्वाचा आहे. आणि प्रशासन कुठलंही असू दे, आज ते सत्तेत होत उद्या आम्ही असू, कुठलंही अशा गोष्टी जेव्हा होतात आणि यंत्रणा जेव्हा पटकन वागत नाही, नैतिकता ही कुठल्याही सरकारने दाखवली पाहिजे. आमच्या सरकारच्या काळात झाली तर ती नैतिकता आम्हालाही दाखवावी लागेल.
राज ठाकरेंनी टीका केली आहे आघाडीच्या आजच्या आंदोलनावरती. जे आता या सरकारच्या बाबतीत घडलंय तेच आघाडी सरकारच्या काळातही तसेच आणि गंभीर गुन्हे घडलेले आहेत. हे फक्त निवडणुका आल्या की सरकारला बदनाम करायचं यासाठी अशा पद्धतीची आंदोलनं केली जातात. प्रत्यक्षात सरकार येतं तेव्हा मात्र ते काही करत नाही.
शक्ती कायदा आम्हीच आणला होता, कदाचित त्यांना माहिती नसेल, पण शक्ती कायदा हा आम्ही महाराष्ट्रात आमचं सरकार असताना आणला होता. आणि मला आश्चर्य वाटतंय, मला नेहमी वाटायचं की राज ठाकरे फार संवेदनशील नेते आहेत, त्याच्यामुळे अशा बाबतीमध्ये अशा वेळीस मला असं वाटतं की ह्या गोष्टीची समाजात चर्चा झालीच पाहिजे, त्याचा निषेध झाला पाहिजे. आणि आम्ही सत्तेमध्ये असताना ज्या घटना झाल्या तेव्हा भारतीय जनता पक्षाने आंदोलन केलं होतं आणि तो त्यांचा नैतिक अधिकार आहे. मला त्याच्यात काही गैर वाटत नाही की भारतीय जनता पक्षाने तेव्हा जी आंदोलनं केली, कारण का काही विषय असे आहेत ज्याच्यामध्ये जरी कोणी विरोध केला तर सत्ताधाऱ्यांनी जसं बोलायची ताकद असली पाहिजे तसं ऐकून घ्यायची ही ताकद विरोधी पक्ष आणि सत्ताधाऱ्यांमध्ये असली पाहिजे. याचं कारण असं की ही एक लोकशाही आहे, ही दडपशाही नाही. भारतीय जनता पक्षालाही दडपशाही करायची आहे. तुम्ही बघता त्यांची किती कृती आहे. ही अनेक गोष्टी मी तुम्हाला सांगू शकते भारतीय जनता पक्षाच्या किंवा NDA सरकारच्या, ज्या अनेक वेळा संविधानाच्या चौकटीच्या बाहेर जाऊन लादायचा प्रयत्न करत असतात. त्याच्यामुळे मला असं वाटतं आंदोलन करायचा हा अधिकार हा प्रत्येकाला आपल्या लोकशाहीमध्ये आपल्या संविधानाने दिलेला आहे, त्याच्यात काही गैर नाही. आणि उद्या आम्ही सत्तेत असू, जर भारतीय जनता पक्षाने आंदोलन केलं तर आम्ही काय त्याचा विरोध करणार नाही. ठीक आहे, त्यांना जसं आम्ही सत्तेमध्ये आहोत तसं एक चांगल्या सरकारने ऐकून घ्यायची ताकद असली पाहिजे त्याच्यात.
राज ठाकरे बोलताना असं म्हणाले की पवार साहेबांनी कार्यकर्त्यांना शपथ दिली, जी घटना घडलेली होती त्या अनुषंगानं शपथा कसल्या देत आहे? राज्यामध्ये जो जातीपातीच्या राजकारणाचा चिखल झालेला आहे तो शरद पवारांमुळे झाला आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेनंतर राज्यामधलं जे जातीपातीचं राजकारण जे आहे ते मोठ्या प्रमाणावरती वाढलं.
हे 25 वर्ष तेच ऐकते मी, 25 वर्ष तेच ऐकते. आणि ही एक लोकशाही आहे, त्यांना बोलायचा अधिकार आहे आणि ते झाल्यावर हेडलाईन झालीच ना. शरद पवारांवर टीका केल्यावर हेडलाईन होते, त्यामुळे इतना तो हक बनता है यार उसका.
ते आता मोदींना भेटायला जाणार आहेत. त्यांनी लोकसभेला ज्या 5 मागण्या केलेल्या होत्या त्याचं काय झालं ते विचारायचं.
तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे.
हिंदी. आपका आंदोलन होने के बाद
झालं मराठी सगळं?
नाही, तानाजी सावंतांचे पुतणे आज पवार साहेबांना भेटायला आले होते. त्यांनी पंढरपूर मंगळवेढाची जागा क्लेम केली आहे, तर त्यावर काय नेमकं झालंय काही माहिती आहे आपल्याला?
नाही नाही, मला ह्याची काय माहिती नाही बाबा. बरेच लोक आदरणीय पवार साहेबांना भेटायला येत असतात, त्यामुळे प्रत्येक गोष्टीमध्ये काही राजकारण वगैरे बघणं मला काही वाटत नाही. अनेक वेळा लोक भेटायला येत असतात.
समरजित घाटगे आणि हर्षवर्धन पाटलांबद्दल पण बोललं जातंय. तुम्ही पण परवा इंदापूरमध्ये म्हटले की मी भेटणार, भेटते, कारण माझे त्यांचे संबंध आहेत.
नाही नाही, समरजित घाटगे आणि हर्षवर्धन पाटील या दोन्ही कुटुंबांचे माझे अनेक दशकाचे संबंध आहेत. म्हणजे समरजित घाटगेंना मी किती वर्ष ओळखते आणि हर्षवर्धन भाऊंचे तर आमचे 5 दशकाचे कौटुंबिक संबंध आहेत. पण कौटुंबिक संबंध पाळण्याची जबाबदारी दोन्ही बाजूनी असते आणि ते भाऊंनीही पाळले. जरी भाऊ एका वेगळ्या विचाराच्या पक्षात आज काम करत असले तरी हर्षवर्धन भाऊच्या सगळ्या कुटुंबाचे आणि आमचे ते संबंध दोन्ही बाजूनी जपले गेलेले आहेत आणि समरजित घाटगेंची तीच केस आहे. पण समरजित घाटगेंवर जो अन्याय झाला आणि ज्या पद्धतीने, म्हणजे मलाही आश्चर्य वाटलं ते स्टेटमेंट वर्तमानपत्रात वाचलं, मी काय ऐकलेलं नाही कुठल्या चॅनलवर, पण आज वर्तमानपत्रात बातमी अशी आली आहे की भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष महाराष्ट्राचे असं म्हणाले, असं मीडिया रिपोर्टिंग आहे, माझं म्हणणं नाही. तर त्यांना विचारलं तर मी मीडियामधलं वाचून बोलते. त्यांनी असं त्यांच्या स्टेटमेंट रिपोर्ट झालेलं आहे की आमची आघाडी झाली आहे, त्याच्यामुळे काही सीट्स आम्हाला सोडता नाही, ज्याला राहायचं आहे त्यांनी राहा, ज्यांनी जायचं आहे ते जाऊ शकतात, असं स्टेटमेंट भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्षांनी केलं, असं मीडियामध्ये रिपोर्ट झालं. असं असेल ते खूप दुर्दैवी आणि हे हर्षवर्धन भाऊंच्याबद्दल आलं, त्याच्यामुळे मलाही वाईट वाटलं की हर्षवर्धन भाऊ हे राज्याचे मोठे नेते, खूप मोठं सहकारमध्ये त्यांचं योगदान राहिलेलं आहे. अशा मोठ्या नेत्याबद्दल असे उद्गार भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्षांनी काढणं हे वेदना देणारं आणि अस्वस्थ करणारं आहे.
समरजित घाटगेंच्या बाबतीतही तसंच आहे. तर मग हे इतक्या वर्षांचे कौटुंबिक संबंध आहेत ते पुन्हा
नाही नाही, माझे सगळ्यांचीच संबंध आहेत. मी सगळे कोणी कुठल्या पक्षात असलं तरी मी संबंध तोडत नाही, कारण का एवढी मला वाटतं वैचारिक प्रगल्भता आपल्यात असलीच पाहिजे.
नाही हो नाही, समरजित घाटगेंच्या मतदारसंघातल्या त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की तुतारी हातामध्ये घ्यावी.
तुमच्या मतदारसंघात
समरजित घाटगे हे खूप टॅलेंटेड आहेत, अनेक वर्ष खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी चांगलं काम केलेलं आहे आणि एखादा युवा काहीतरी नवीन चांगलं महाराष्ट्रात नवीन नेतृत्व देऊ पाहत असेल तर त्याचा अर्थातच आपण स्वागतच केलं पाहिजे.
ते हर्षवर्धन पाटलांसोबतच तसं आहे, कार्यकर्ते पण म्हणतात तुतारी हातात घ्या.
हर्षवर्धन पाटील
माझ्या कानावर काय आलेलं नाही, मी कालच इंदापूरला होते, असं माझ्या काही कानावर आलेलं नाही. पण भाऊ हे खूप मोठे राज्याचे नेते आहेत आणि योग्य तो निर्णय भाऊ नक्कीच घेतील जो राज्याच्या हिताचा असेल.
ताई मधल्या का याच्यामध्ये ST मधला एक विषय आहे, तुम्ही ट्विट पण केलं होतं त्याबद्दल की जी अनुदानाची योजना आहे ज्येष्ठ नागरिकांसाठी तर त्याचे पैसे ST महामंडळाने घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये काही गैरप्रकार आढळलेले आहेत.
हो, तो मी तो चॅनलवरच ती बातमी पाहिली. खरं तर फार म्हणजे अस्वस्थ करणारी बातमी होती की असे रॅकेट कसं काय चाललंय. पण मला वाटतं सरकारकडून एक स्टेटमेंट आलेलं आहे की त्याची ती इन्क्वायरी करतील. मी त्या इन्क्वायरीची वाट बघते, कारण का स्टेट ट्रान्सपोर्ट ही अतिशय महत्त्वाची आहे ह्या राज्यातले. म्हणजे मला खूप वेळा हे माझ्याही लोकसभा मतदारसंघात दिसतं. म्हणजे मी भोरचं उदाहरण देते. एक 8 दिवसापूर्वी मी जेव्हा भोरमध्ये होते, सगळे युवक आणि युवती इथे एवढीच मागणी करत होते की बस वेळेवर येऊ द्या. तासन तास मुलं ताटकळत बसतात. माझा मेट्रोला विरोध नाही, पण ह्या सरकारकडे जर 18,000 कोटी रुपये फक्त पुण्याच्या मेट्रोसाठी असतील तर 500 किंवा 1,000 कोटी तुम्ही नाही का आमच्या गरीब कष्ट करणाऱ्या पोरांसाठी देऊ शकत? ST महामंडळासाठी का नाही एक पॅकेज देत हे सरकार? मी किती वर्ष मागणी करते.
तर एक दादा म्हणतायत बारामती लढवण्याची काही मला इच्छा नाही, इंटरेस्ट नाही.
इंटरेस्ट नाही म्हणते, 7-8 वेळा लढलोय आता.
मला याची काय माहिती नाही. आता कोण कुठून लढेल हे काही दिवसात कळेल. आता कुणाला इच्छा आहे नाही इच्छा आहे तो प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे.
अलग.
आपका आंदोलन होने के बाद भाजपा के जो नेता है, उन्होंने भी आंदोलन किया. उनका कहना है कि जब वेस्ट बंगाल की बात आती है तो आपका स्टैंड अलग रहता है, आप तब बैकफुट पे चली जाती हो और जब बदलापुर का इशू आता है तब आप एग्रेसिव हो जाती हो. तो आपके कॉन्ट्रडिक्टरी स्टैंड ऐसा उनका कहना है.
देखिए, ये एक सशक्त लोकतंत्र है, उनको बोलने का अधिकार है.
राज ठाकरे ने इन सब बातों पे बयान दिया था. राज ठाकरे का कहना है, मतलब एक तरफ वो ये कह रहा है कि पुलिस की इसमें कोई गलती है नहीं, प्रशासन की, मतलब जो नहीं,
प्रशासन की गलती है नहीं, डिले हुआ इतना.
पुलिस की गलती नहीं है, जो सरकार चलाते हैं वो इसमें जिम्मेदार है. तो आप मेरे हाथ में एक बार सरकार दे दो, मैं सबको 48 घंटों में चीजें नॉर्मल कर दूंगा. और दूसरी तरफ वो आप भी निशाना कस रहे हैं और आपके ऊपर भी वो एलिगेशंस लगा रहे हैं.
ठीक है, जब जब वो पवार साहब के खिलाफ बोलती है, हेडलाइन तो होती है, इतना तो हक बनता है लोकशाही लोकतंत्र में. Okay, thank you.
आहे का प्रश्न?